कोकणातील दापोली तालुक्यातील केळशी गावात गणेशोत्सवाच्या दरम्यान गौराईचे आगमन झाल्यावर पेटते पलिते किंवा मशाली घेऊन नृत्य करायची पिढ्यानपिढ्या चालत असलेली परंपरा म्हणजे पलितेचा नाच. पारंपरिक पद्धतीने पलितेचा हा नाच गौरीपूजनाच्या रात्री केळशी गावात रंगतो. माहेरवाशीण गौराईला मानवंदना देण्यासाठी पेटलेला पलिता हाती घेऊन ढोल सनईच्या तालावर श्री कालभैरवाच्या साक्षीने रंगलेला सामूहिक पलितेचा नाच उपस्थितांच्या डोळेचे पारणे फेडतो. या नृत्यात सर्वात पुढील व्यक्ती हातात मशाल घेऊन असते, बाकीच्यांच्या हातात पेटते पलिते असतात. गणेशोत्सवात हा नाच कोकणात केळशी ह्या गावातच पाहायला मिळतो. हा नाच कोकणातील एक अनोखी परंपरा आहे. गौराईचे आगमन झाल्यावर केळशी गावातील सर्व वाडीचे ग्रामस्थ पांढरा सदरा, लेंगा आणि डोक्यावर टोपी परिधान करून हातात धगधगत्या मशाली आणि पलिते घेऊन सनई ढोलकीच्या तालावर लयबद्ध नाच करतात. पेटते पलिते हातात घेऊन आलेली गवर फुलूजा, मळ्यावर बसून पोळ्या खा ह्या गाणावर गावातील काळभैरवाच्या मंदिराजवळ एकत्र येऊन पलितेचा नाच सादर करतात. असा हा पारंपरिक चालीरीतींनी नटलेला केळशीतील पलितेचा नाच प्रत्येकाने आयुष्यात एकदा नक्कीच बघावा.